राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरी तालुक्यातील मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये गणल्या जाणाऱ्या आणि 8,000 लोकसंख्या असलेल्या 5,500 मतदारसंख्या असलेल्या राहुरी खुर्द ग्रामपंचायतीत 15 ग्रामपंचायत सदस्य संख्या असताना फक्त शिवाजी पवार, मंगल शेडगे, राम तोडमल, मनीषा आघाव आणि उपसरपंच तुकाराम बाचकर हे पाचच सदस्य उपस्थित असल्यामुळे ग्रामस्थांनी अनुपस्थित सदस्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. गावातील ज्येष्ठ नागरिक गेनुभाऊ तोडमल यांनी ग्रामविकास अधिकारी प्रभाकर चव्हाण यांना ग्रामसभेच्या उपस्थितीबद्दल माहिती विचारून ग्रामसभेत ग्रामपंचायत सदस्य उपस्थित नसल्यामुळे त्या सदस्यांचे राजीनामे घ्यावेत अशी मागणी केली आणि ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित नसल्यामुळे ग्रामसभा तहकूब करावी अशीही मागणी केली. त्यांच्या या मागणीला ग्रामस्थ अशोक जाधव, रफिक शेख, भाऊराव शेडगे, दिलीप आघाव, भरत धोत्रे, भाऊसाहेब पुंधार, राजू खोजे, मुकिंदा शिंदे, बाबासाहेब पोपळघट, अंबादास साखरे, नानाभाऊ तोडमल यांनी पाठिंबा दिला. त्यामुळे सर्वानुमते ग्रामसभा तहकूब केल्याची घोषणा उपसरपंच तुकाराम बाचकर यांनी केली. कोरम अभावी तहकूब केलेली ग्रामसभा बुधवारी 4 सप्टेंबरला होणार असल्याचं ग्रामविकास अधिकारी प्रभाकर चव्हाण यांनी सांगितलंय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.